प्रश्न 1. शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेसाठी कोणत्या किल्ल्याला राजधानी केली होती? A Torna, B Raigad, C Pratapgad, D Lohagad. उत्तर आहे बी रायगड. प्रश्न 2. शिवाजी महाराजांनी निर्माण केलेली नौदल छावणी कोणती होती? A Malvan, B Sindhudurg, C Janjira, D Dabhol. उत्तर आहे बी सिंधुदुर्ग. प्रश्न 3. शिवाजी महाराजांचा पुत्र कोण होता? A Sambhaji Maharaj, B Shahu Maharaj, C Rajaram Maharaj, D Tanaji Malusare. उत्तर आहे ए संभाजी महाराज. प्रश्न 4. शिवाजी महाराजांनी कोणत्या मुघल सरदाराची कैदेतून सुटका करून दिली? A Shaista Khan, B Mirza Raja Jaisingh, C Shaista Khan, D Aurangzeb. उत्तर आहे बी मिर्झा राजा जयसिंग. प्रश्न 5. शिवाजी महाराजांनी औरंगजेबाच्या दरबारातून कोणत्या प्रसिद्ध युक्तीने सुटका केली? ए उंटावरून पळून, बी बुरखाधारी स्त्री म्हणून, सी मिठाईच्या डब्यात लपून, डी तलम वस्त्रामध्ये लपून. उत्तर आहे सी मिठाईच्या डब्यात लपून. प्रश्न 6. शिवाजी महाराजांनी कोणत्या किल्ल्यावर अफजल खानाशी भेट घेतली होती? A Rajgad, B Pratapgad, C Sinhagad, D Raigad. उत्तर आहे बी प्रतापगड. प्रश्न 7. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मराठा साम्राज्याचे नेतृत्व कोणी घेतले? A Sambhaji Maharaj, B Shahu Maharaj, C Bajirao, D Tarabai.
उत्तर आहे ए संभाजी महाराज. प्रश्न 8. शिवाजी महाराज छत्रपती झाल्यानंतर त्यांच्या साम्राज्याला काय नाव दिले? ए हिंदवी स्वराज्य, बी मराठा संघराज्य, सी महाराष्ट्र साम्राज्य, डी शिवराज्य. उत्तर आहे ए हिंदवी स्वराज्य. मित्रांनो, असेच नवनवीन जनरल नॉलेजच्या प्रश्न उत्तरांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा व आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.